तर माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय दोन मस्त असे चटण्यांचे प्रकार. एक म्हणजे टोमॅटोची टँगी चटणी आणि दुसरी ओल्या नारळाची चटणी इथे आपण करतोय. सगळ्यात आधी टोमॅटोची चटणी बघूयात. तर इथे चार टोमॅटो, चार ते पाच लाल मिरच्या आणि एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. आता एक पातेलं किंवा पसरट कढई घ्यायची, त्यामध्ये एक चमचा तेल, तेल तापलं की दोन चमचे फुटाण्याची डाळ, एक चमचा तीळ घ्यायचे आणि हे मिनिटभरासाठी तेलावर फक्त परतवून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये आपण जो कांदा उभा चिरून घेतलेला तो यामध्ये घालायचा आहे. आणि कांदा इथे आता आपल्याला ना करपवायचा नाहीये किंवा फार ब्राऊन रंग येऊ द्यायचा नाही. हलकासा ट्रान्सपरंट झाला ना कांदा इतपतच आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. तर ही आता मी व्यवस्थित असा कांदा तेलावर परतवून घेतलेला आहे आणि हलकासा इथे ट्रान्सपरंट रंग आलेला आहे. आता ज्या मिरच्या आहेत त्या अशा तुकडे करून घालायचे आहेत आणि लगेचच आपण टोमॅटो घेतलेले चार ते असे कट करून इथे घालायचे आहेत. टोमॅटो बारीक नाही चिरले तरी चालतील, कारण आपण मिक्सरलाच हे फिरवणार आहोत. आता इथे टोमॅटो पटकन शिजण्यासाठी मी मीठ घालते. तर इथे साधारण पाऊण चमचा मी मीठ घातलेला आहे, म्हणजे आता चटणीमध्ये पुन्हा मीठ घालण्याची गरज नाहीये. तर इथे टोमॅटोही पटकन शिजतील आणि चवीपुरतं मीठ देखील आपण आत्ताच इथे ॲड केलेलं आहे. आता मिक्स करून घेतलंय आणि दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत सगळे पदार्थ. टोमॅटो आपले छान शिजले गेले पाहिजेत. तर इथे तीन मिनिटं मी झाकण ठेवलेलं आणि व्यवस्थित असे सगळे पदार्थ इथे शिजले गेलेले आहेत. टोमॅटो देखील अगदी छान मॅश झालाय. आता पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घातले इथे मी. लाल तिखट घालण्याची मला तरी आवश्यकता नाही भासली, कारण आपण लाल मिरच्या घातलेल्या आहेत. तरी पण तुम्हाला जर का तिखट चटणी हवी असेल तर थोडंसं लाल तिखट इथे ॲड करू शकता. आता अर्धा चमचा इथे मी आलं लसूण पेस्ट मिक्स केलेली आहे आणि पुन्हा एकदा सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता गॅस बंद करते. मिश्रण सगळं थंड करून घ्यायचं आणि मिक्सर जारमध्ये सगळं मिश्रण घेऊन आपल्याला याची मस्त अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, मिक्सर फिरवून घेतलंय आणि काय भारी रंग आलाय बघा, खूपच सुंदर रंग आलेला आहे. एका बोलमध्ये सगळी चटणी काढून घेतलेली आहे, मिक्स करून घ्यायचं. आता याला वरनं चुरचुरीत अशी फोडणी द्यायची. पॅनमध्ये एक चमचा तेल, तेल तापलं की एक चमचा मोहरी, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आणि दोन लाल मिरच्या सुक्या अशा कट करून घातल्यात आणि चुरचुरीत फोडणी जाईल आपल्या चटणीवर. आणि काय भारी दिसते बघा चटणी आपली, खूपच सुंदर चवीला देखील ही चटणी लागते. टोमॅटोची चटणी आपली इथे तयार झालेली आहे. आता वळूया दुसऱ्या चटणीकडे. तर इथे मिक्सर जारमध्ये मी दोन चमचे नारळाचा चव घेतलेला आहे, ओल्या नारळाचा चव. मूठभर इथे कोथिंबीर घालायची आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन लसणीच्या पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आणि दोन चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. अगदी पाव पेला इथे पाणी घालायचं आहे, पाणी फार घालू नका आणि मिक्सरला फिरवून मस्त अशी चटणी तयार करून घ्यायची. पुन्हा एका बोलमध्ये काढून घेते ही चटणी, मिक्स करून घेऊयात आणि वरनं आता परत ह्याला फोडणी द्यायची आपल्याला. ते एका फोडणी पात्रामध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे.
तेल तापलं की पुन्हा एक चमचा मोहरी जाईल. मोहरी तडतडली की यामध्ये मी दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि दोन सुक्या मिरच्या अशा घेतलेल्या आहेत. मिनिटभरासाठी फोडणी आपल्याला छान अशी तेलावर परतवून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा मस्त ही चुरचुरीत अशी फोडणी आपल्या चटणीवर घालून घ्यायची आणि खूपच भारी अशी चटणी पण लागते. दोन्ही चटण्या इतक्या अप्रतिम लागतात म्हणून तुम्हाला सांगू, अगदी तुम्ही घावण करा, डोसा करा, आंबोळी किंवा उत्तप्पा वगैरे जे काही आपण करतो, थालीपीठ कशाही सोबत ही अगदी ऑथेंटिक अशी ही चटणी लागते. दोन्ही चटण्या खूपच भारी लागतात. डोशासोबत वगैरे सुद्धा आपण सर्व करू शकतो. तर अशा प्रकारे ह्या दोन्ही चटण्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत आणि खूपच भारी लागतात. एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.